जर यूट्यूबला पाहून जर कोणी आलं तर आपण त्यांना पाचशे रुपये डिस्काउंट देणार.
चॅनल सबस्क्राईब करून सांगा डायरेक्ट.
जर चॅनल कोणी सबस्क्राईब करून आलं तर मी तुम्हाला इथं आल्यानंतर पाचशे रुपये डिस्काउंट देईल. म्हणजे
बैलगाडी आहे, हिला बैल नाही आहेत, ही कितीपर्यंत जाईल?
ही तीनशे रुपयाला आहे. आता आपण काढला होता मागच्या वेळेस तर एकदम साधी सिंपल गाडी होती.
हा
आता ही गाडी कारमध्ये पण लावू शकतो आपण, डचबोर्डसाठी स्पेशल बनवलेली.
मित्रांनो, ही गाडी
हिला पण डिस्काउंट देऊ आपण.
हिला पण डिस्काउंट देऊ.
हो, हिला पण. ही ही जर हे पाहून आले, तुम्ही सबस्क्राईब केलं चॅनल, कुणी सांगितलं नाव, तर हिला पण आपण कमी अधिक करू.
हा तर मित्रांनो, हे म्हणतात दादा पाच हजार, जर चॅनल सबस्क्राईब करून आले तिला पण डिस्काउंट करून देणार आहे. बघा काय जबरदस्त आहे, क्या बात आहे, <laughs> जबरदस्त.
मोठी गाडी जर असेल ना.
असं वाटतं ना हे ओरिजिनलच गाड आहे, पण छोटं केलं गेलेलं आहे. हे बघा इथं गाडी कशी बनवली आहे बघा ना. अरे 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 क्या बात आहे, आवाज सुद्धा येतो घुंगरूचा. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, मागच्या एक दीड दोन महिन्यापूर्वी ना मी छोटीशी बैलगाडी त्या लाकडाची त्याचा व्हिडिओ टाकला होता आणि तो एवढा व्हायरल झाला होता, एवढ्या लोकांनी सपोर्ट केला होता. तर त्याचा आज मी तिसरा पार्ट आणणार आहोत आणि आपण बघणार आहोत छोटीशी जी बैलगाडी आहे, जे कारागीर अतिशय मेहनतीने बनवतात आणि त्यांना एवढा तुफान रिस्पॉन्स मिळाला होता पूर्ण महाराष्ट्रभर. तर तिसरा पार्ट मी आणणार आहे आणि त्याचा मी तुम्हाला आज व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये काही चेंज आहे किंवा यावेळी त्यांचा रेट वगैरे काय चालू आहे आणि त्यांनी अजून काय सुधारणा केलेली आहे. तर चला तर मित्रांनो, आपण भेटूया संगमनेरच्या दादाला. सर नमस्कार.
नमस्कार दादा.
सर्वप्रथम ना तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर बहात्तर सत्याऐंशी चौतीस, आठशे चाळीस आठशे शहाण्णव तीस बत्तीस.
अजून एखादा नंबर आहे? ठीक आहे मित्रांनो, विशेष काय माहिती आहे का, यांची जी बैलगाडी जी बनवतात ना हे प्रॉपर संगमनेरची आहेत, पण असली क्वालिटी पुण्यामध्ये फार किंचित जागेवर मिळते. तर आपण यांची व्हिडिओची क्वालिटी पण बघणार आहोत आणि आज रेट पण बघणार आहोत, काही डिस्काउंट देत असेल ते पण बघणार आहोत. मोबाईल नंबर मी सर्वप्रथम घेतला कारण तुमची कंप्लेंट आली मागच्या वेळी. तर चला तर ही बैलगाडी आता बघा किती सुंदर बैलगाडी तुम्ही बघू शकता. फिनिशिंग बघा किती जबरदस्त खतरनाक आहे. हे बघा कितीला ही?
हा पूर्ण सेट जातो चार हजाराला.
चार हजारला.
पण आपलं कस्टमर जर यूट्यूबला पाहून जर कोणी आलं तर आपण त्यांना पाचशे रुपये डिस्काउंट देणार.
चॅनल सबस्क्राईब करून सांगा डायरेक्ट.
जर चॅनल कोणी सबस्क्राईब करून आलं तर मी तुम्हाला इथं आल्यानंतर पाचशे रुपये डिस्काउंट देईल. म्हणजे
बघा आपलं नाव सांगितलं चार हजारवरून साडेतीन हजार. जास्त क्वांटिटी घेतली काही
जास्त क्वांटिटी घेतली तर आणखी कमी होईल.
आज आणखी कमी आहे.
हो हो आणखी कमी होईल.
बरं, ही अजून एक छोटीशी बैलगाडी आहे, हिला बैल नाही आहेत, ही कितीपर्यंत जाईल?
ही तीनशे रुपयाला आहे. आता आपण काढला होता मागच्या वेळेस तर एकदम साधी सिंपल गाडी होती.
हा
आता ही गाडी कारमध्ये पण लावू शकतो आपण, डचबोर्डसाठी स्पेशल बनवलेली.
मित्रांनो, ही गाडी तुम्ही कारमध्ये पुढे लावू शकता. हे बघा ना क्वालिटी किती जबरदस्त आहे. हे बघा हीच लोकप्रिय झाली मागच्या वेळी जास्त. ही बघा तीनशे रुपयाला मित्रांनो एवढी सुंदर कारागिरी कुठं मिळणार नाही. बरं, हे मटेरियल कोणतं वापरलेलं आहे?
सागवान आहे सगळं, बैलगाड्या सगळ्या सागवानी आहे आणि बैल जी आहे ती फायबरची आहेत.
किती दिवसपर्यंत हे याचा कलर वगैरे जाऊ शकत नाही?
कलरची फुल गॅरंटी आहे, म्हणजे तुम्ही वर्षानुवर्ष जरी ठेवली पिढ्याने पिढ्या तरी याला काही प्रॉब्लेम नाही. आणि विशेष म्हणजे वॉशेबल आहे, म्हणजे तुम्ही डायरेक्ट पूर्ण सेट पाण्यात बुडवा, काही होत नाही, फुगत नाही, काही नाही, काही नाही.
ठीक आहे, अजून काय काय आणलेलं तुम्ही? मागच्या आपण बैलगाडी जोडी दाखवली, अजून
हा, आता यावेळेस सध्या बैलगाड्याच आहे. अजून महिन्यानंतर आपलं माऊलींची प-, रथ पण येणार आहे, त्याच्यानंतर स्वामींची पालखी येणार आहे, त्याच्यानंतर अजून बऱ्याच प्रकारचं महाराजांची रायगड छत्री येणार आहे. पुढच्या महिन्यात लॉन्च करतो. आता यावेळेस माल चालू आहे, म्हणजे महाराजांच्या जयंतीपर्यंत नाही होणार आहे शक्य, पण पुढच्या महिन्यापासून एकदम कमी रेटमध्ये आपल्याला महाराजां हो मार्चमध्ये मिळून जाईल.
मार्चपर्यंत होऊन जाईल. मित्रांनो ही बघा बैलगाडी जोडी
ही तीनशे रुपये.
जबरदस्त. हिचा तो रेट आहे दादा,
हा नाही, ही थोडीशी मोठी आहे, ही पाच हजाराची, हिला पण डिस्काउंट देऊ आपण.
ही मोठी आहे, हिला पण डिस्काउंट देऊ.
हो, हिला पण, ही, ही जर हे पाहून आले तुम्ही सबस्क्राईब केलं चॅनल, कुणी सांगितलं नाव, तर हिला पण आपण कमी याच्यात करू.
हां, तर मित्रांनो हे म्हणतात दादा पाच हजार, जर चॅनल सबस्क्राईब करून आले तिला पण डिस्काउंट करून देणार आहे. बघा काय जबरदस्त आहे.
मोठी गाडी जर असेल ना फोर व्हीलर मध्ये लावायची गाडी, स्पेशल
तुम्ही बघू शकता मित्रांनो, कारागिरी त्यांनी एवढी मेहनत केलेली आहे. आजूबाजू बैलगाडी जोडी आहे आणि आतमध्ये छोटंसं कंदील सुद्धा आहे. हा बघा जबरदस्त मेहनत केलेली आहे, जबरदस्त आहे.
हा फक्त एरिया आहे ना, हा थोडासा रुंद पाहिजे मला.
आता तर नाही, पुढच्या शनिवारी.
मी कसं आहे रेग्युलर ह्या रोडने जातो, रोज पाहतो आज
हा, पुढच्या शनिवार.
नंतर मित्रांनो आपण बघणार आहोत
काय आलं माहिती का, कारण आपल्याकडे जे
त्यांचं हे काम चालू आहे. हे बघा प्युअर सागवान आहे.
माप आहे ना,
प्युअर सागवान तुम्हाला या जमान्यात मिळणं तर मुश्किलच आहे.
दिसायला ऍक्टिव्ह वाटेल.
हो, आहे ना.
हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे चाक आहेत, याच्यावर ते लोक हे डेव्हलप करत असतात.
मला हे काय आले
हे बघा
लेटेस्ट चालले ते बरं वाटत.
जबरदस्त आहे. हे पूर्ण त्यांची ॲसेसरीज आहे मित्रांनो. लाकडं आहेत, लाकडापासून ते बनवतात. हे तुम्हाला दिसतंय का? तुमची ऑर्डर जर असेल ना त्याच्यापेक्षा मोठी क्वांटिटी ते बनवून देतील तुम्हाला. जशी साईज आहे तसं थोडंफार रेट घेतील, पण त्यांची जी कामं आहेत त्याची गॅरंटी फुल आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले त्यांना जो रिस्पॉन्स जो मिळाला होता तो तुफान होता. हे बघा याच्यापेक्षा मोठी आहे ही, थोडीशी मोठी आहे बघा, हे तुम्हाला दिसत असेल, याच्यापेक्षा मोठी आहे, छोटी आहे.
आता तयारच राहिल्यात त्या गाड्या.
नंतर ही बघा, ही अजून एक ॲक्टिव्ह आहे त्याच्यामध्ये.
कारखाना कुठे आहे?
हे बघा याच्या काम चालू आहे.
गाव
हे बघा मित्रांनो, जसं बैलगाडा आपण प्रॉपर पाहतो ना तसंच आहे, कुठं कामात कंटाळापणा केलेला नाही त्यांनी. हे बघा प्रॉपर खिये वगैरे मारलेले आहेत, चिटकवलेले नाही आहे. म्हणून काय असतं, यांनी जर खिये मारले असतील तर यांनी जर खिये मारले असतील ती क्वालि जी क्वालिटी ती भक्कम राहील. हे बघा
भरपूर गाड्या आहेत त्या, पण ते नेमकी आता काय झालं का ते काकांचे
तुम्हाला दिसतंय का?
दादा तुम्ही खिळे मारलेले आहेत, खिळे मारलेले काम आपण भक्कम पकडू बरोबर, चिटकवलेलं कधी पण निघू शकतं.
हा एकदम पॅक. हा
खिळे कोणते वापरलेले ते?
खिळे आपण जास्ती वापरलेले आणि खिळे म्हणजे चिटकवलेली पण ती गाडी, म्हणजे जरी खिळा जरी निसटला ना तर गाडी निघणार नाही. फेविकॉल पॅक दोन्ही पण केलेले आहे.
अच्छा, दोन्ही केलेले आहेत.
आता त्याच्यानंतर त्याला दोरी पण मारतो आपण.
आता हा फक्त एक सांगाडा आपण म्हणू, याला चाक बिक लावून कितीपर्यंत जाईल?
पूर्ण गाडी जाती ती हजार रुपयाला आहे.
हजार रुपयाला आहे.
हा पण डिस्काउंट मध्ये आपण जर कस्टमर आपल्याकडून आलाय चॅनलचं नाव सांगून तर आपण ती कमी करून देतो जागेवर.
हा, कमी करून देणार.
हो हो.
ठीक आहे मित्रांनो, सगळं डिस्काउंट डिस्काउंट आहे. यांचा मोबाईल नंबर सर्वप्रथम आपण घेतलेला मागच्या तो विशू झालता म्हणून. हे बघा, हे कंदीलवाली एक नंबर आहे. काका पायाजवळ गाडी बरं का. हे बघा, ओहो क्या जबरदस्त आहे, पाहू शकता मित्रांनो. माझा थोडंसं तुम्हाला अंधार पडत असेल. एक से बढ़कर एक एक क्वालिटी आहे, जबरदस्त आहे. अजून काय पाहिजे? हे बघा, <laughs> याला चक्क घुंगरू पण आहेत, तुम्हाला दिसतंय का? <laughs> या गाडी कशी बनवली बघा ना. अरे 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 क्या बात आहे. आवाज सुद्धा येतो घुंगरूचा. हायवे मित्रांनो, हे बघा ना तुम्ही, क्या जबरदस्त गाडी आहे हे गाडी मित्रांनो. हे बघा, त्या फिनिशिंग काय लुक आहे. एवढा लुक तुम्हाला एखादा कारागीर असेल ना, एखादा कारागीर एवढी फिनिशिंग आणि एवढी लुक तुम्हाला शक्य नाही देणार नाही. पण यांची जी क्वालिटी आहे ना, जबरदस्त फेमस आहे. हे बघा, घुंगरूला घ्यायचे. नंतर नंतर हे बघा, क्या बात आहे, <laughs> जबरदस्त. असं वाटतं ना हे ओरिजिनलच गाड आहे, पण छोटं केलं गेलेलं आहे. हे बघा, इथं याला बैल वगैरे इथं काय त्याला म्हणतात, गळ्यातलं काय म्हणतात त्याला, ते इथं लावतात. जबरदस्त काम आहे, काय जबरदस्त क्वालिटी, हाय क्वालिटी आहे, पाहू शकता ते घुंगरू.
मला.
दादा फायनल व्हिडिओ शूट झालाय आपला.
हो हो.
मला आता ॲड्रेस सांगा, इथला घाटाचा ॲड्रेस सांगा मला.
अ, हा क- राजगुरुनगर खेडचा घाट आहे. याला पा
मित्रांनो हा घाट इथं सुरू होतो बरं का. हा
याला पानमळा म्हणतात. म्हणजे हा जो एरिया आहे ना याला पानमळा म्हणतात त्याच्यामध्ये.
खेड बायपास,
इथं एखादं एखादं लोकेशन सांगा ना मला व्यवस्थित,
खेड बायपासच्या घाटाची सुरुवात होते ते लोकेशन.
ते लोकेशन. मित्रांनो हा दिसतोय का तुम्हाला?
जुना घाट जातो तिकडनं रस्ता आणि नवीन घाट
जुना घाट तिकडे जातो, नवीन घाट रोड जातो. इथं कोपऱ्याला दादा इथं असतात, दादांची गाडी इथं उभी असते.
पानमळा चौकात.
हो, आणि इथं मोक्षचं जे मिसळ हॉटेल आहे त्याचा पुढं एक पाटी लावलेली आहे अलीकडं, हा घाट सुरुवात होतो. तर दादांचा ॲड्रेस बऱ्याच लोकांना मागच्या वेळी सापडत नव्हता. दादा व्हायरल तेवढं झालं ते पूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही.
हो हो हो, नाही तर भरपूर कस्टमर येतात माझ्याकडे खूप लांबून लांबून.
<laughs> दुसरा पण व्हायरल झालेला आहे तुमचा.
हो ना. <laughs> तेच तर.
आपण आपण ताकद लावलेला आहे, बघू संध्याकाळपर्यंत व्हिडिओ आणायचा प्रयत्न करू.
हो हो, चालतंय चालतंय.
तर मित्रांनो पाहिलं त्यांचं जे कारागिरी ती अतिशय उत्तम आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात त्यांना मागच्या वेळी तुफान प्रतिसाद मिळाला होता. यावेळी पण असंच प्रतिसाद करा. आपल्या रस्त्यावरचे जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो घेतो निरोप. जय शिवराय, जय शंभूराजे.